ए ऐक ना, तुझ्या डोळ्यात मला सगळं जग दिसते. तुमचं आपलं काहीतरीच असते. बरं मी काय म्हणते, ऐका ना. अहो मागच्या 15 दिवसापूर्वी माझ्या बाबाची म्हैस हरपली, ती दिसते का पहा बरं जरा. हो आता मग तेवढा धंदा राहिला, त्या बापाच्या म्हशी शोधायचा धंदा राहिला आता. जराशा काय प्रेमाच्या गोष्टी काढा म्हणले की तो. तुमचं आपलं काहीतरीच असते गड्या. अहो दिवस रात्र काय पाहायचा ना, नुसतं प्रेम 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 प्रेम. लग्नाला एवढे वर्ष झाली पण तुमचं प्रेम काय आटलं नाही. हा सागराचं पाणी आटणार नाही आणि तुझी आठवण डोळे मिटल्याशिवाय मिटणार नाही. झोपा मुकडे नाही, आज लयच प्रेम होतं चाललं. अगं आज सुट्टी आहे, रविवार, मस्त एन्जॉय. आज आपण बाहेर जेवाय जाऊ.
अरे हाय का कोणी घरी?
नेमकं जसं जसं रिकाम पण भेटलं की तो आजा पवळला. म्हाताऱ्याला काही काम नसते का व? अगं बाई उठा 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 लवकर उठा. या बाबा या या, हायत हायत सगळे येत या. 8 दिवस झाले की म्हातारा टपकते. हा हा एखादीची तोंडावर उशीर दाबून असा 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 असा. बजाल बजाल दात पडतील बजाल. या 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 या.
काय न्या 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 म्हणाले, काय न्यायचं पोरी?
एक तर दोन्ही स्पीकर गेलेले ते आणि दर 8 दिवसात चक्कर असते. काय असते त्या नातीकड कोणा ठाऊक. जरासं मुकाट्यानं बसा ना, म्हातारा माणूस येते आपले भेटील तर तुम्हाला काय हे होते. काय सुखान येत नाही ना. मटण करान, मच्छी करान, झिंगे करान, खेकड्याची कढी करान, तोंडात दात नाही, आपलं मटण खायचं काही जात नाही. हा आणि आलं की म्हातारे एका दिवसात जात नाही, 4-4 दिवस राहते. काय ते? हे अन्नात काऊन म्हातारे घेऊन आलं नाही तू? लग्नातच घेऊन घेऊन यायचं ना आंधळ म्हणून, म्हणजे मग तिकडे पाठवायचं कामच नसते. मुकाट्यानं बसा पडता जराशे. या बाबा या, बसा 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 म्हणलं.
हो बसतो बसतो. अव लय दिवस झाले आलोच नव्हतो, म्हणलं एकदा भेट घ्याव. आता पिकलं पान आहे, कवा गळून पडल काही सांगता येत नाही, हाय का नाही? म्हणून भेटा वाटते. लेकरं कुठं शाळेत गेले का?
15 वर्ष झाली पिकलं पान म्हणू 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 8 दिवसाला ते म्हातारा मटण खाऊन जाते. पिकलं पान असं कसं पिकलं पान आहे? हा या पानाचा डेट जरा निबर आहे का नो? जरासं मुकाट्यानं बसता का? चहा करू का जेवता?
काय म्हणली, झोपता का? नाही नाही, झोपत नाही. नेमकं चालून कुठं झोप घेता आता?
घ्या बोंबला, आंधळे दळते आणि कुत्रा पीठ खाते तशी गत झाली तुमची. त्याला नाही ऐकू येत आणि तुम्हाला नाही समजत. जेवता का जेवता का असं जेवता का जेवता का?
हा हा जेवण का? नको नको, संध्याकाळी जेवतो. जरा पाहुण्याले गावरानी कोंबडं आणायला लाव. जरा कोंबड्याचं चिकन खावा वाटा लागलं व.
हो, चिकन खा वाटते, बेसन पोळी खा वाटत नाही का? तर म्हणतो असं एखादं कुत्रंच कापून आणा कोण म्हाताऱ्याले. तुम्ही काहून माझ्याचा राग करता हो? हा? अव, राग नाही करत, पण म्हातारा 8 दिवसाला चक्कर असेल म्हाताऱ्याची. जरा कुठं रविवारचं म्हणलं निवांत बसावं, गप्पा करावं जराशा, की पवाडं म्हातारा. आणि दर शनिवार रविवारी म्हातारी येते म्हणजे येतेच. काय असते रोज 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 दर हप्त्याला म्हाताऱ्याले? हा, असं तिखट मटण करतो ना, असं हागू हागू बेजार झालं पाहिजे. काय तुम्ही बसा, मी जरा किचनमध्ये आवरते, संध्याकाळी पुन्हा स्वयंपाकाची तयारी करायला लागेल.
बसा ना पाहुणे, बसा. लाजा लागले काय? बसा.
बापू, म्हाताऱ्या माझ घरी ना बापू, बसतो ना. हा.
काय म्हणते नोकरी?
बरी आहे, बरी आहे, मस्त आहे, मस्त आहे नोकरी. हो.
पगार गिगार बरं आहे ना?
एक तर पहाटपासून जेवण नाही ना, बोलण्या बोलण्यात भाकर जिरून जाते पण म्हातारे. पगार बरी आहे, 40,000 आहे, 40,000.
40 पैसे? अहो, 40 पैशात काय होते या काळात? ते आमच्या काळात होते 20 पैसे, 30 पैशाले मान होता. 5 पैसे, 10 पैसे, पै काय कोण होतं ते, त्याच्यात लय यायचं. आता काहीच येत नाही ना. आता सोन्याचेच भाव पहा ना किती झाले, लाखावर गेले, लाख म्हणजे.
दमान दमान. पाणी आणू का? पाणी, पाणी.
काय म्हणले?
पाणी आणू का? पाणी, पाणी.
नाही बापा, घेत नाही मी. नाही, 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 नाही. पहिले घेत होतो, पण आता सोडून दिली. आता सहनच होईन. हा, एक दिवस घरी जायचं तर त्या कौसाबाईच्याच घरी गेलो. हा, त्या कौसाबाई झाडू घेऊन पिटी लागली, तुम्हाले काय सांगू, सगळी होती नव्हती उतरली. धोतर फाटलं, धोतरात अडकलो, पडलो, डोसक्याले तीन टाचे लागले, पोरग बोंबलू लागलं. मग तवापासून धोतर घालणंच बंद केलं. आता पॅन्ट नेसा लागलो म्हातारपणची, सोडायला मोकळी न घालायला मोकळी वाटते जरा.
अहो, धोतरच बरं होतं ना, धोतर.
नाही, नाही, धोतरात अडकते ना माणूस. हा, धोतरात अडकते, पाय अडकला की पडते माणूस. पॅन्टीचं कसं सोपी आहे पॅन्ट घालायले, धोतराची इकून गाठ मारान, तिकून गाठ मारान. संध्याकाळी म्हणलं जरा चिकन करसाल तर जरा तिखट कमी टाका. तिखट, हा, आता सहन होत नाही, पोटाले झोंबच येते. तीन टाइम हागाय जा लागते मग.
हो, हो, चांगली पावशेरची चटणी टाकतो आणि अर्धा पावशेर चांगला असा काळ्या मिरच्याचा ठेचा टाकतो. हा, असे पॅन्ट भरवत तुम्ही घराकडे गेले पाहिजे, भले 8-8 दिवसाला इथे पवाडता येऊन.
काय म्हणले? जरा मोठ्यानं बोला ना, ऐकू येत नाही ना.
हो हो, फिकच करतो जरा फिक. हो.
आणि जराकस वाटीकस सूप बी द्या जरा, नड्डा लयच कचकच करा लागला, सर्दी होते का नो.
हो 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 हो.
बाकी लेकरं काय म्हणतात?
कोणाचे?
अहो, तुमचेच लेकर ना.
मजेत येता, मजेत. शाळेत गेले शाळेत.
बरं, बायको काय म्हणते?
कोणाची?
अहो, तुमचीच ना, येरी कोणाची, दुसऱ्याची बायको काय म्हणल?
बरी आहे, बरी आहे, चांगली आहे, सुखाचा संसार आहे आमचा. फक्त तुमच्यासारखे पाहुणे मंदा मला 8-8 दिवसाला येऊन आम्हाला कदर आणतात. तुमची बायको म्हातारी काय म्हणते?
अहो, तुम्हाला माहित नाही का, मथारी वरती गेली ना आणि मीच खालती राहिलो ना. ती गेली न सोडून. दर निवडणुकीला येते, फक्त मतदान करून जाते, पण भेट काय होत नाही.
म्हणजे निवडणुकीपुरती मतदान द्याय येते का?
हो हो, मतदान द्यायला येते, मतदान करून जाते, पण अजूनपर्यंत तिची माई काही भेट नाही झाली. 15 वर्ष झाले वरी जाऊन. ती गेली वरती न मी राहिलो खालती. आता कशाला खालती राहिलो कोणाला ठाऊक. सगळी दुनिया पालथी घातली. हा, आता मथारपणच हिंडत असतो या पाहुण्याच्या घरी, त्या पाहुण्याच्या घरी. कोणी खेकडे करते, कोणी मासुळ्या करते, कोणी मटण करते, कोणी चिकन करते, पण जास्त खात नाही बरं. लय खाल्लं की हागवण लागते ना. हा, मग हागवण लागली की मग 2-4 दिवस असं अंग असं म्हणजे हातपायाला असे गोळे येतात मग.
बरं, तोंडात दात नाही, मग मटण कसं पचते?
पचते काच, तसंच गिळतो गट गट. दात पडल्यावर आणि डोळे गेल्यावर माणसाचं काही खरं नसते. अहो, म्हातारपण म्हणजे निव्वळ आता कसं लहान लेकरासारखं, पण लहान लेकरू कसं शी केली सू केली तर कोणी काही म्हणत नाही. म्हाताऱ्या माणसाले सगळे घरात हाड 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 करतात. हा, म्हातारी होती तेव्हा 10-15 किलोच्या चपात्या करायची, संध्याकाळची सकाळची लय कामं करायची. टेबल पुसायची, खुर्च्या पुसायची, गॅसचा वटा पुसायची. हा, पुन्हा तुम्हाला सांगतो, दर महिन्याला चादर चुदर, उशीच्या खोळा, गादीच्या खोळा लय अहो, लय निर्मळ होती म्हातारी. हा, पण लय फुटकून वरी गेली.
दुसरी आहे ना वाटते, दुसरी दोन होत्या ना?
ती आहे, पण ती बोलत नाही ना. तिच्या अंगावर सवत आणली होती दुसरी, मग तेव्हापासून ती बोलतच नाही, जवळ येऊ देत नाही, अशी बोलायचं जवळ बोलूच देत नाही. हा, लय नसा नसा करते.
बरं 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 बरं, जराशी आणू का संध्याकाळची? अर्धा कप घेता का?
जराशी आणा मग पोरीच्या मुकाट्यानं, मुकाट्यानं घेतो. जराशीकच आणा, लय घेतली की मग ते गोंधळ होते. हा, नाही नाही, मग नका, जास्त नका. मग मी काय करत असतो, मग कोणाच्या घरात घुसतो मग. हा, नका, जराशीच आणा.
जराशी घेता म्हणलं की बरं ऐकू येते. हा, घ्यायचं म्हणलं की फार ऐकू येते, फार कान तेज असतात घ्यायचं म्हणलं की. बरं, तुम्ही आराम करा, मी जाऊन घेऊन येतो मटन, चिकन. मी चिकन आणायला चाललो रे.
हो, जा जा, जरा चांगलं पाहून आणा, मी तो रोग जरासा आराम करतो.